नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मेष राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशिभविष्य बघणार आहोत. मेष ही अग्नितत्वाची रास आहे, त्यामुळे मेष रास म्हटलं की धैर्यशील, प्रेमळ, कर्तृत्ववान, बुद्धिमान असे गुण आपल्याला बघायला मिळतात. मात्र यांना राग लगेच येतो. या सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या रागावरती कंट्रोल ठेवणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही तुमच्या रागावर कंट्रोल ठेवलात तर त्यामुळे तुमच्या मार्गात येणारे प्रॉब्लेम्स व हितशत्रू दूर होतील. तुम्ही वरून जरी कठोर दिसलात तरी आतून खूप हळवे असे लोक आहात. तुमच्या जवळच्या व्यक्तींवरती एखादं संकट आलेलं तुम्हाला दिसलं की तुम्हाला ते आवडत नाही. सगळ्यात आधी तुम्ही पुढाकार घेऊन त्यांच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करता. मग त्यासाठी तुम्हाला पैसा किंवा तुमचा वेळ वाया घालवावा लागला तरी तुम्ही त्याची पर्वा करत नाही. या महिन्यामध्ये मात्र दुसऱ्याच्या आधी तुम्ही स्वतःचा विचार करा. ज्या गोष्टीतून तुम्हाला पुढे जास्त प्रॉब्लेम्स होतील त्या गोष्टी त्या गोष्टींमध्ये पडू नका. कोणतीही रिस्क घेऊ नका. दुसऱ्यांच्या वादांपासून तुम्ही लांब राहा. कोणतीही रिस्क घेऊ नका. तुमचं तुमच्या आईवर खूप प्रेम आहे, त्यांचा तुम्ही खूप जास्त विचार करता. या सप्टेंबर महिन्यामध्ये तुमच्या कुटुंबातही आनंदाचे वातावरण असेल. भावंड एकत्र येतील. तुमचं इन्कमही चांगलं असेल. उत्पन्न वाढू शकते. मेष राशीचे लोक जे काम हातात घेतात ते पूर्ण मेहनतीने आणि मन लावून पूर्ण करतात. कामात आळस करत नाहीत. या सप्टेंबर महिन्यामध्ये मात्र तुम्हाला कोणतंही काम हातात घेण्याच्या आधी त्या कामाची पूर्ण माहिती घ्या. कामाचे नीट नियोजन करा. त्यामुळे तुमच्या कामामध्ये अडथळे येणार नाहीत व तुम्हाला कामात यश मिळेल. या महिन्यामध्ये तुम्हाला शासकीय क्षेत्रातून लाभ मिळतील. रविग्रहाचे शुभ भ्रमण तुमच्या राशीमध्ये असणार आहे. तुमच्या दुसऱ्या घरामध्ये आहेत गुरु, तिसऱ्या घरात मंगळ, पाचव्या घरामध्ये सूर्यासोबत बुध आहेत. तुमच्या सहाव्या घरामध्ये केतूसोबत शुक्र, तसेच तुमच्या अकराव्या घरामध्ये शनी आहेत, तर बाराव्या घरामध्ये राहू. तुमच्या तिसऱ्या घरामध्ये मंगळ आहे. ते घर साहस, पराक्रम, धाडस, एनर्जी व ट्रॅव्हलचं असतं. आरोग्य तुमचं तसं ह्या महिन्यामध्ये उत्तमच असणार आहे, पण तरी पण ट्रॅव्हल करताना आरोग्याकडे लक्ष द्या, नाहीतर प्रॉब्लेम्स येऊ शकतील. जास्त कामामुळे थकवा जाणवू शकतो. आता विद्यार्थ्यांबद्दल माहिती बघूयात. विद्येचं घर हे पाचवं असतं. पाचव्या घराचे स्वामी सूर्य हे पाचव्या घरात आहेत. ते बुद्धीचे कारक आहेत. सोळा तारखेपर्यंत तुमचं अभ्यासामध्ये चांगलं मन लागेल, पण सोळा तारखेनंतर तुमच्या अभ्यासात थोडे तुम्हाला प्रॉब्लेम्स येतील. मन डायव्हर्ट होणे, अभ्यासात मन न लागणे असे प्रॉब्लेम्स तुम्हाला येतील. तरी बाकीच्या गोष्टींकडे लक्ष न देता तुम्ही तुमचं मन अभ्यासामध्ये एकाग्र करा. प्रेमी जीवनामध्ये जोडीदार तुमची खूप काळजी घेईल. त्यांच्याकडून तुम्हाला खूप प्रेम मिळेल.
पण सप्टेंबर एंडपर्यंत थोडे गैरसमज होऊ शकतात, चिडचिड होईल. दुसऱ्या व्यक्तींना तुमच्या नात्यामध्ये येऊ देऊ नका. वैवाहिक आयुष्यामध्ये जोडीदाराचं आरोग्य तुम्हाला सांभाळायचं आहे. त्यांना आरोग्याचे थोडेफार प्रॉब्लेम्स जाणवतील. बाकी वैवाहिक आयुष्य उत्तम असेल. तुम्हाला जर तुमच्या व्यवसायासंदर्भात किंवा कामाच्या बाबतीत कोणते मोठे निर्णय घ्यायचे असतील तर ते पंधरा सप्टेंबरच्या आधी घ्या. हा काळ तुमच्यासाठी शुभ असणार आहे. कामात तुम्हाला यश नक्की मिळेल. शनी अकराव्या घरात आहेत, ते वक्री आहेत, त्यामुळं ते दहाव्या घराचे पण तुम्हाला फळ देणार आहेत. कामात थोडे परिश्रम घ्यावे लागणार आहेत. ज्या लोकांना नोकरी नाही त्यांना नोकरीचे योग येतील. ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्ही जे काम हातात घ्याल ते पूर्ण कराल. बिझनेसही तुमचा सप्टेंबरच्या सुरुवातीपासून तसा ठीक चालेल, पण सतरा अठरा तारखेनंतर तुमच्या बिझनेसमध्येही तुम्हाला चांगली प्रगती झालेली दिसेल. या महिन्यामध्ये संतती सुखाचेही योग आहेत. तुम्ही दुसऱ्यांच्या मदतीला लगेच धावून जाणारे लोक आहात, पण तुमच्या गरजेला तशी तुम्हाला दुसऱ्यांची साथ मिळत नाही. तुमच्या मित्रमंडळींपासून सावध राहा, नाहीतर तुमचा गैरफायदा ते लोक घेतील. नको त्या ठिकाणी तुमच्या पैशाचा खर्च होईल. तुमच्या मार्गातील अडथळे दूर करण्यासाठी तुम्ही रोज हनुमान चालिसा पठण करा. तुम्हाला जरी वाचायला टाईम नाही झाला तरी निदान सकाळी तुमची कामं होऊपर्यंत हनुमान चालिसा ऐकत जा. त्यामुळे तुमच्या मार्गातील अडथळे दूर होतील व कामात यश मिळेल. न चुकता रोज हनुमान चालिसा ऐका, बघा तुम्हाला फरक नक्की जाणवेल. बाकी सप्टेंबर महिना हा तुमचा तसा शुभ जाणार आहे. तर ही होती मेष राशीची सप्टेंबर महिन्यामधली अचूक माहिती. माझी माहिती जर आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.